नमस्कार मित्रांनो, पैलवान अभिजित भैया पवार फलटण साखरवाडी यांचा वेगाचा शेवट सर्जा तसेच रुत्सम द्वादश हिंदकेसरी बकासूर यांच्याबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे की बकासूर आणि सर्जा आता कोणत्या मैदानात असतील. तर सर्जाचं काय अपडेट? मौजे किन्नई मैदानात महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये वेगाचा शेवट सर्जा आपल्याला पळताना दिसला नाही. त्यामुळे बरेच कमेंटद्वारे बरेच चौकशी करू लागले की सर्जा आता कोणत्या मैदानात असेल, सर्जा का दिसला नाही. तर भावांनो, त्याचीच मी अपडेट घेऊन आलेलो आहे. तर पुढच्या मैदानात दिसणार आहे की नाही, म्हणजे जे 16 नोव्हेंबरचं मौजे काझड मैदान आहे या मैदानात सर्जा दिसणार आहे की नाही, तर नाही दिसणार. याचं एकमेव कारण सर्जाला दुखापत झालेली आहे. कालच जे शंभू पवार आहेत मालक सर्जाचे, त्यांनी इन्स्टावर लाईव्ह केलं होतं, त्यांना दुखापत देखील झालेली आहे सर्जाला. त्यामुळे मला वाटतं अजून 5-6 दिवस वेगाचा शेवट सर्जा मैदानात दिसणार नाही. किती दुखापत आहे तुम्ही त्याच्या इन्स्टा आयडीवर तुम्ही बघू शकताय. सर्जाला दुखापत झालेली आहे, त्यामुळे लवकरात लवकर बरा हो आपला सर्जा, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्यामुळे आपल्याला सर्जा मौजे काझड मैदानात 16 नोव्हेंबरला दिसणार नाही, तर अजून 5 ते 6 दिवस दिसणार नाही अशा अपडेट मिळतोय. आणि आपला बकासूरबद्दल तर मी कालच व्हिडिओ टाकली होती. बकासूर येतोय मैदान गाजवायला 16 नोव्हेंबरला मौजे काझड मैदानात. मौजे काझड मैदानामध्ये A1 top जोडी पालणार आहे. 7 वेळा 1 नंबरची मानकरी झालेली ही जोडी, ती म्हणजे कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि बकासूर. 16 नोव्हेंबरला ही जोडी 100% पलताना दिसणार आहे. त्यामुळे डोळ्याचं पारणं फिरणारं हे मैदान असणार आहे काझड मैदान. त्यामुळे सर्वांची फेवरेट जोडी असणार आहे बकासूर आणि चिक्या. त्यामुळे सर्वांना उत्सुकता, नक्कीच काही ना काही करून दाखवतील. मागच्या मैदानात 8व्या मैदानामध्ये त्यांच्या पराभव झाला होता, म्हणजे 7 वेळा 1 नंबर झाला होता आणि 8वं मैदान होतं तेव्हा सेमीला बकासूर आणि चिक्याचा पराभव झाला होता. पण कधी कधी हा पराभव होत असतो, सगळीच मैदान का 1 नंबर होईल असं नसतं, कधीतरी दिवस दुसऱ्यांचा असतो. त्यामुळे नक्कीच आता हे 9वं मैदान असेल मौजे काझडचं, बकासूर आणि चिक्याचं, काही ना काही करून दाखवतीलच. बेस्ट ऑफ लक दोघांना, धन्यवाद.